परंतु तुमचे संस्कार, तुमची विचारधारा, तुमचा स्वभाव आणि तुमची संस्कृती मॉलमध्ये कुठल्याही दुकानात अजिबात मिळणार नाही. तुमच्या कर्तृत्वावर, तुमच्या संस्कारावर, तुमच्या स्वस्वभावावर आणि तुमच्या एकंदरीत संस्कृतीवर तुमचं कर्तृत्व सुद्धा ठरलेलं असतं. तुम्ही ज्या संस्कारात वाढलेले असतात, ज्या संस्कारात तुमचं त्या ठिकाणी बीजरोपण झालेलं असतं, तुमच्या बुद्धीची, संस्काराची, तुमच्या विचारांची ही सगळी ठेवण हे तुमच्या कुटुंबात, तुमच्या संस्कारामध्ये दडलेली असते. तुम्ही कुठलीही गोष्ट एखादी मिळवण्याचा प्रयत्न करा, तुम्ही चुकीच्या मार्गाने कधीच ती मिळेल अशी अपेक्षा करणार नाही. आणि जे जे चुकीच्या मार्गाने त्या ठिकाणी मिळवण्याची अपेक्षा करतात किंवा मिळवतात त्यांना सुख हा शब्द कधीच लाभदायक नसतो, कारण तो बेकायदेशीर मार्गाने मिळवलेला असतो. जो स्वकर्तृत्वावर लोकाभिमुख काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करतो त्याची चर्चा नेहमी त्याच्या संस्काराशी निगडीत असते. म्हणजे एखादा कुटुंबामध्ये किंवा आपल्या परिसरामध्ये गुणवंत मुलगा असेल, गुणवंत मुलगी असेल, तर तिला चांगल्या संस्काराने तिची त्या ठिकाणी संगोपन झालंय, तिच्यावर चांगल्या संस्काराचा पगडा आहे, तिनं चांगले विचारच आत्मसात केलेले आहेत, याच्यावर चर्चा होते. कारण ती कधीच अशी चर्चा होत नाही की त्याने जे काही विचारधारा स्वीकारलेली आहे, तिनं जे काही यश मिळवलेलं आहे किंवा जी काही यश मिळवण्याचा तिची जी काही धडपड आणि प्रयत्न आहे तो संस्काराच्या बाहेर नाही टिकू शकत, तो कर्तृत्वाशी निगडीत असतो. पण हे सगळं कधी त्या व्यक्तीचा स्वभाव कसा आहे त्याच्यावर. घरामध्ये लहान लहान मुलं असतात, एक मुलगा खोडकर जरी असला, चपळ जरी असला, सतत बोलका किंवा खेळत राहणारा जरी असला, तरी घरातलं दुसरं मूल, भले ती मुलगा असो किंवा मुलगी असो, ते नेहमी दुसरं हे थोडं लाजरं बुजरं असतं, त्याच्या ऍक्टिव्हपणाला कंप्लीट विरोधात हे वागणार असतं. ते स्वस्वभावावर त्या ठिकाणी जगतं. मला असं नकोय, मला असं पाहिजे, मला त्याच्यासारखं नकोय, मला स्वतंत्र पाहिजे, तुम्ही माझ्यावर नेहमी लादता, तुम्ही तुमच्या मनासारखं करता, माझ्या मनासारखं करत नाही. परंतु आपल्या प्रत्येकाचा सुस्वभाव जो आहे, जो एकंदरीत स्वभाव जो आहे तो कंप्लीट वेगळा असतो.
आईचं मत वेगळं असलं तर वडिलांचं वेत मत हे वेगळं असू शकतं. मुलांची मतं साहजिक आहे, जनरेशन वेगळी असते, त्याच्यामुळं त्यांचं मत वेगळं असतं. कोणी एकाच स्वभावावर एकाच मतावर हे कधीच एकत्र येऊ शकतात किंवा येऊ शकत नाहीत. कधी येऊ शकतात? ज्यावेळेस तुम्हाला घरातून बाहेर पडायचं असेल, कुठंतरी फिरायला जायचं असेल, तिथं सुद्धा एकमत असू शकत नाही. कारण बऱ्याच वेळा पालक मुलांवर लादतात किंवा कधी कधी मुलं पालकांकडे हट्ट करतात. हा प्रत्येकाच्या सुस्वभावाचा त्या ठिकाणी भाग असतो. पण जो पहिला मूळ मुद्दा आहे संस्काराचा, तो संस्कारच मात्र त्या स्वभावाला बदलण्याचं काम करतो. आम्हाला संस्काराची शिदोरी स्वभावाशी जर एकरूप बांधता आली तरच ती तुमच्या संस्कृतीशी जोडली जाते. आणि मला नेहमी वाटतं, माझा नेहमी तो विश्वास आहे, म्हणजे पहिल्यापासून आजपर्यंत, की आम्ही त्या विचाराने ह्या सगळ्या गोष्टी पाहतो असं अजिबात नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर पाहायच्या असतील, अनुभवाच्या असतील, तर तुम्हाला त्या समजून सुद्धा घेता आल्या पाहिजेत, हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. काही गोष्टी जबाबदारीनं याच्यासाठी बोलल्या जातात, काही गोष्टी जबाबदारीनं याच्यासाठी सांगितल्या जातात की ते त्या विचाराशी निगडीत असतात. तुम्ही बारकाईनं कधीही विचार करा की समाजामध्ये संस्काराला जास्त महत्व आहे. समाजामध्ये संस्कारावर त्या कुटुंबाचा, त्या आईवडिलांचा, त्या मुलांचा सगळा स्वभाव त्या ठिकाणी जिवंत विचारांची प्रेरणा देत असतो. तुमचे संस्कार हे तुमच्या व्यक्तिमत्वावर अवलंबून असतात, तुमचे संस्कार हे तुमच्या कर्तृत्वावर अवलंबून असतात आणि तुमची संस्कृती ही तुमचे संस्कार आणि स्वभावाचं गणित मांडत असते. तुम्हाला कुठंही संस्कार किंवा सुस्वभाव किंवा संस्कृती ही बाजारात, मॉलमध्ये विकत मिळत नाही. तुम्हाला संस्कार हे विकत घ्यावे लागत नाही, तर ते तुम्हाला संस्कार हे त्याच्यावर बिंबवावे लागतात, त्या संस्कारात ते जतन करावं लागतं. कारण आमच्यावर कसे संस्कार झाले हे आम्ही आमच्या मुलांवर कसे संस्कार देतो याच्यावर सगळं अवलंबून आहे. एखादा लहान मुलगा किंवा एखादा वयस्कर माणूस ह्या दोघांच्या संस्काराचा जर विचार केला, जर ते एकमेकाशी एकनिष्ठ असतील तरच ते एकमेकाशी एकत्र राहू शकतात. संस्कार कोण कुणाला देईल? मोठा लहान ना देईल का लहान मोठ्यांना देईल? असं नाही होत.
संस्काराची शिदोरी ही विचारांशी निगडीत आहे आणि विचार हे त्या संस्कृतीशी निगडीत आहेत. म्हणून मला नेहमी सांगायला अभिमान याचा वाटतो आणि अभिमान याच्यासाठी सांगावा वाटतो की आमची संस्कृती जतन झाली पाहिजे, आमच्या संस्कृतीचं जतन केलं पाहिजे. आम्हाला आमचे संस्कृती, संस्कार आणि विचारधारा ही आमच्या मताशीच निगडीत असली पाहिजे. पण ती संस्कृती ही तुमची आमची जी मूळ आहे, जी वर्षानुवर्ष चालत आली, तीच आम्ही जिवंत ठेवू शकतो का, या सुद्धा विचारांचा आम्हाला कधीतरी विचार करावा लागेल. आम्ही तो विचार कधीच करत नाही. आम्ही आमच्या विचारांशी कधीच एकरूप राहत नाही, कारण आमची विचारधारा ही बदलत राहते, बदलत जाते आणि बदलण्यासाठी आम्हीच कारणीभूत असतो. समाजमन तसं राहिलेलं नाही. आज माणूस म्हणून, कुटुंब म्हणून, विचारधारा म्हणून आज प्रत्येक जण अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या या जगात जगतोय. लहान मुलांचं वेगळं मत आहे, महिलांचं वेगळं मत आहे, पुरुषांचं वेगळं मत आहे आणि ज्येष्ठांचं या सगळ्यांमध्ये वेगळं मत आहे. पण हे सगळे एकत्र कुठे येऊ शकतात? तुमच्या संस्काराच्या शिदोरीत. स्वभावाला औषध नसतं आणि स्वभावाला जरी औषध नसलं तरी संस्कृती आणि संस्काराशी निगडीत जो काही मान सन्मान आहे, रिस्पेक्ट आहे, आम्ही समोरच्याला जो आदर देण्याची आमच्याकडे पद्धत आहे, याच्याशी हे सगळं निगडीत आहे, हे आमच्या लक्षात आलं पाहिजे. माझ्या मनासारखं झालं पाहिजे हे मला ज्यावेळेस वाटतं त्यावेळेस मी दुसऱ्यावर अवलंबून राहून हे सगळं मला मिळालं पाहिजे याची अपेक्षा करतोय. इथंच प्रॉब्लेम होतो. ज्यावेळेस आम्ही विसंबून राहतो त्यावेळेस आम्हाला साधं क्लिक सुद्धा दुसऱ्यांनी करावं तरच मला ती फाईल ओपन होईल असं ज्यावेळेस वाटतं त्यावेळेस तुमचा विषय तिथं संपलेला असतो. आमचे विचार सुद्धा तसेच झाले. म्हणून मित्रांनो, मला एवढंच सांगायचंय, मी काही जास्त मांडण्याचा प्रयत्न करणार नाही, परंतु तुमचे संस्कार, तुमची विचारधारा, तुमचा स्वभाव आणि तुमची संस्कृती ही तुमच्या एकंदरीत विचार कौशल्यावर, जडणघडणीवर अवलंबून आहे. तीच आम्हाला पुढे घेऊन जायची आहे. अन्यथा आमच्या विचारांचा बाजार हा दुसऱ्याच्या विचारांच्या शिदोरीत आम्ही कुठल्या गाठोड्यात बांधून ठेवू हे आम्हाला कळणार नाही. तुम्हाला जर कळालं, तुम्हाला जर उमजलं, तुमच्या जर लक्षात आलं तरच तुम्हाला ती विचारधारा लक्षात येईल. म्हणून शेवटी एवढंच सांगतो, ज्या दिवशी जोपर्यंत आणि ज्या क्षणाला आम्ही आमच्या वडीलधाऱ्या घरातल्या माणसांचा, आईवडिलांचा, घरातल्या कुटुंबाचा, मुलाबाळांचा विचार करू, सन्मान करू आणि त्यांच्या मनासारखं वागू किंवा त्यांच्या विचारानं, एकत्र विचाराने आम्ही काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करू, त्याच वेळेस ते त्यांच्या त्यांच्या मनातल्या त्यांच्या त्यांच्या कल्पनेवर किंवा त्यांना जे काही मनातून करायचंय त्यांना पूर्ण स्वातंत्र्य दिलं तरच ते त्यांच्या कर्तृत्वाच्या यशाच्या रूपाने ते यश मिळवू शकतील. अन्यथा लादण्याने काही होत नाही आणि मिळत नाही. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.